नमस्कार मंडळी, आज जाणार आहोत एंडीला, ND घेऊन दर्यामध्ये. तर सोबत विशेष आणि त्याचा आप्पा आहे. लास्ट टाईम पुराच्या वेळी तुम्ही बघलाच असेल त्यांच्या आप्पांनी कशी मच्छी दिलेली जाळं टाकून. तर आज NDचा वापर करून कोलब्या धरू, म्हणजे डोलफुटीचा, म्हणजे जशी संध्याकाळ होईल त्यावेळेचा त्याची वेळ बघतो ना आम्ही. आणि आता जाऊ दर्यामध्ये. तर आता बघू शकता आम्ही आलो आहे दर्याजवळ, ND आणि सोबत आहे ड्रम छोटासा, म्हणजे जी काय मच्छी भेटेल, म्हणजे कोलब्या भेटू शकतात. जी पिता बिता बघू शकता इथं पलालताना, ती भेटणार नाही, एंडीतून जातील. तर आता सुरुवात करू. बघा किती मच्छी आहे. तो बघ कसला विषय केला, तो बघ टोईल्यासारखा. बघा कशी मच्छी डावाल ते. अण्णा राज भेटीन. तर हा गावात बघा मच्छी. तर ND सोडून घेऊ. ND म्हणजे जाल असतंय त्याला घोलवासारखा आणि
आमच्याकडे ND बोलतात, दुसरीकडे घोलवा सांगतात.
हां, असं बोलतात.
तिकडे बघ.
आणि दोन्ही साईडला काटे असतात. तर आता सुरुवात करू आपण मच्छी धरायला. विशेष तू बाहेरच्या बाजूला असेल तर विशेष बाहेरच्या बाजूला होईल आणि अण्णा या साईडला. इथं बघा मच्छी एवढी डबल आहे समुद्रात, तरी पण मच्छी काय पलत नाही, कारण किनाऱ्याला कोलीम आलेला आहे. कोलीम म्हणजे रेफा. तर बघू आता आपल्याला कोलंबी वगैरे भेटेल, पीत पण भेटू शकतो. कोलबी उडते बघा, एक उडली एंडीच्या बाहेरून. सध्या मी वर्षीच येते रे. तर आता पहिला घाला म्हणजे घोलवा आपला उकवाला या होडीपर्यंत येणार होता अण्णा. तर आलेत होडीपर्यंत. कालोख होत आलाय, जास्त दिसणार नाही, कारण ही कोलबी डोलफुटीवरच येते, म्हणजे जरासा कालोख होईल तेव्हा. तर आता उकवील अण्णा. हे बघा भरपूर मोठी आहे आणि तिला झोल पण जामच भारी आहे, त्याच्यामुळं काय जी मच्छी येईल ती जात नाही. तर बारीक कोलबी वाटते, उडते बघा.
चिंबोरी आली. तर चिकोल काढतोय, चिकोल पण येतोय कारण चिखलामध्ये ती कोलबी बसलेली असते. तर 2-3 चिंबोऱ्या आल्या बघा आणि थोड्याशा कोलब्या आल्या बघा.
चिंबोरे झाले, कोलबा आल्या.
तर चिंबोऱ्या बघा, या टाका. आणि थोड्याशा कोलब्या चावल हो.
हे तुझी मान चावली चावली. शंभरच्या तीन जास्त आपल्याला कोण नाही.
आता चिंबोऱ्या येतील अण्णा असा बोलतोय, तर बघू. कोलबी बघा, शेत कोलबी नाही, शेत कोलबी आहे.
हे बघा कोलबी, शेतकोलबी
तर पहिला खोलवा आपल्याला थोड्यात भेटलाय.
दाब
अबे यार घालवशील विशेष, असल्या कामा करूच नको तू.
कसा घेतला कुछ नाही किया.
दाखवा नाही तर. तर बघा चिंबोऱ्या, ही कुर्ली वाटते बारकी. तर आता पुढचा घाला. तर आता दुसरा घोलवा घ्यायची सुरुवात केली.
इथंच घ्या, काय इथे माप पुढे जाऊ पक्की करू.
तर भावांनो तुम्हाला एंडीचा सांगतो, विशेष ज्या बाजूला आलाय त्या बाजूला त्याला कमी त्रास होत असेल आणि ज्या बाजूला अन्नार आलाय त्याच्या कमरेला आहे ना भरपूर त्रास असेल, कारण तिथं अन्नाला वाकून ती एंडी खेचायला लागते.
हरा बघ तिकडे, हरा जाऊ, हरा.
त्रास याला पण होत असेल पण अन्नापेक्षा कमीच नाही विशेष, बरोबर नाही?
100%, 100%.
हे बघा कोलबी गेली.
कारण की ते उभ्यानीच आहे आणि आप्पा आहेत ना ते जाऊन आहे.
हां वाकून त्यांना वाकून धरायला लागते. हे बघा <laughs> ही आहे इथं आपले ते
टोल
टोल
ताण नाही ते येणे चालू बघ, उलटे ताण
एंडी काय बिया आले नुसत्या पाला
पाला तुंबला इथं.
आणि उलटा आपण फिरते रे. आणि तुम्ही बघू शकता चंद्र पण आलाय.
तर आता आपला दुसरा घोलवा उकवाचे टाईम झालाय. तर आता उकवतील दोन्हीकडून. बॅटरी पण आहे सोबत माझ्या. बघू शकता मच्छर तर जामच चावतोय. पिता पिता येतच नाही. हे बघा टोल टोल मासा दोन तीन आहेत.
पाना खालो.
मला तर आता तिसरा घोलवा पण चालू केलाय. तो आता जास्त दाखवणार, डायरेक्ट उकवताना दाखवेल, कारण नाहीतर व्हिडिओ अशी मोठी होते.
आणि कालोख पण झाला.
आणि कालोख पण झालाय पूर्ण, बघू शकता चंद्र आलाय वरती. तर तिसरा घोलवा पण उकवलाय. तर आता बघू यामध्ये कोलबी अण्णा घालूशील कोलब्या.
कोलबी.
यो घोलवाच कमी घेतला ना आपण, घोलवा कमी घेतला त्याच्यामुळं कमी आल्यात.
नाही. तिकडच्यापेक्षा बरं आहे.
तिकडच्यापेक्षा बरं आहे.
तिकडे काहीच नाही आलं, तर ऊन जर होतं नाही. ते असं ते काय ते.
यो पोचा, जिंदा पोचा बघा. अशा गावात गेला, अशा गावात गेला,
तो गेला. गया अभी नहीं मिलेगा.
गेला गेला.
पचा घालवलं मी बिनकामीच.
एक घास घालवलीस.
मग काय, ही आपली नॉर्मल कोलबी. तर भावांनो बघू शकता या दोन वेगवेगळ्या कोलब्या आहेत. ही जी पहिलीवाली आहे ही शेतकोलबी आहे आणि ही सफेद कोलबी आहे. ही लगेच मरते आणि ही शेतकोलबी लगेच मरत नाही, भरपूर टाईम जिवंत राहते ती. अशा या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या कोलब्या आहेत. हे बघा एक मूठ आली.
मोठे मोठे येते.
तर साचल्यात थोड्या कोलंब्या. आणि या बघू शकता चिंबोऱ्या. तर आता परत पुढे जाऊ, पक्काच कालोख झाला. तर बघा चौथ्या घाल्याच्या कोलब्या या मोठ्या मोठ्या आहेत थोड्याशा.
मोठे आहेत पण.
कशा बशा भेटतान शेतकोलब्याच आहेत तर ना. ही बाई नरम नरम वाटते मला. कोश टाकून आली, कोश टाकून आली.
लो दोन. ही अच्छा सफेद व्हाईट व्हाईट वाले आहे.
नाही नाही नाही, हे बघा व्हाईट नाही रे विशेष, शेतकोलबीच आहे, शेतकोलबी आहे
व्हाईट वाले आहे. व्हाईटच आहे. नाही, शेतकुल. अरे व्हाईट वाले बाबा. अबं शेतकुल आहे. ही बघा व्हाईट.
ती व्हाईटवाली.
ही व्हाईट, ही बघ, ही व्हाईट, ही व्हाईट आहे. मग काय मला सांगतो.
व्हाईटवाली ती. तर भावांनो तुम्ही ऐकलं असेल की समुद्राचा पाणी हे अजून एक पिटकुर्ली. हे बघ, हे बघ, हे बघा भावांनो पिटकुर्ली. विशेष तिला जाम घाबरते कारण त्याला रात्री स्वप्न पडलेला की त्याच्या अंगावर दिवर चढलाय म्हणून. म्हणून बघा पिटकुर्ली कशी दिसते. तर मी काय बोलत होतो, पाणी पाणी पेटतंय तो, ते दिवरच दिसतंय बघ कसला भारी वाटतंय.
पाणी.
पाणी पेटते ते तुम्ही ऐकलं असेल, पेटते म्हणजे पाण्याला कलर येते तो. आता तुम्हाला दिसत नाही कारण तो चंद्राचा उजेड आहे म्हणून, मावरा पण कमी, पण पाणी एकदम भारी वाटतंय.
त्याच्यामुळे मावरत कमी सगळं
मी फ्लॅश बंद करतो आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर ही बघू शकता कोलबी, मोठी कोलबी बघा ठसकाल. आणि ही पहिली पिटकुर्ली बघा किती मोठी आहे, विशेष धर शेपटी बघा, दाखव किती हाईटने मोठी आहे बघा कसली पिटकुर्ली आहे.
बहिण बहिण पिटकून नाही बघ.
फेक नाही तर डसेल तुलाच.
एक दोन तीन. भालकर असंच कापताना करून लावता
असल्या मी नाही लावायचो बाबा दे.
मरत जाताना दोन रुपये घेतात.
तर बघा यामध्ये खुबा आलाय, हा टाकलाय बघ तू.
चोट खुबा, उभा खुबा बोलतो त्याला.
उभा खुबा.
आमच्याकडे चोट खुबा.
यो खुबा चिखलावरी उभा, जो गाणे ऐकलाच असतील तुम्ही, तोच यो खुबा आहे. बघा आतमध्ये तो मांसाचा गोला आहे त्याचे. यांची व्हिडिओ पण तुम्हाला नक्की बनवून दाखवीन, यांना कसं फोडतान कसं खातान, भारी लागतं हे पण. अरे भाई हे बघ चिखलाचं उंडच आहे.
मग
हा शेवटचा घाला आहे, घरी गेल्यावर दाखवू किती कोलब्या आहेत सर्व.
धाव धाव धाव.
पण पाहिजे तशा नाही ना अण्णा, पहिले जशा भेटायच्या
नाही, एक एक दोनच घालत कोलब्या.
1 ते 2 घालन या सर्व कोलब्या आहेत ना, 1 ते 2 घालत भेटल्या असत्या. तर बघा याच्यात पण आल्यात मस्त कोलब्या,
ते चिकुल कर घाला ग ते मोठा दुनिया तर दोन घालवत.
पण पाहिजे तशा नाहीच कोलब्या.
जशी मेहनत केली तशी आली नाही.
आणि
कांटे चालले असतात.
ती चिंबोरी फेक. तर जाऊ आता घरी, नाका बिकान जातात मच्छरी.
फेक काय चालतंय.
तर जाऊ आता घरी, चालू झालाय आणि वर काहीच नाही ना.
त्याला कॉल द्यायचं.
तर भावांनो आलोय घरी आणि आता कोलब्या बघा वतून दाखवतो. बघा बारीक आहेत पण पाचोल्याच्या लायक आहेत. आणि या चिमोऱ्या चिमोऱ्या का नाही तो करते बघा, जास्त नाही भेटल्या पण कमी पण नाही, म्हणजे जशी मेहनत केली तरी तशा भेटल्यात. तर परत लवकरच भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. हा बघा चिंबोरी तावारली, हात बीत घ्या चावल दाखव ती ही ते शिंगरी धर सर, ती पण देईल बघ. हो.
अरे ही घे.
तर जातोय आता.